रात्रीचे साधारण 2 वाजले होते आणि मला झोप येत नव्हती, कारण मी ज्याचे स्वप्न पाहत होतो ती माझ्या शेजारी झोपली होती. मी जरा धीरे एकवटून हात पुढे केला तेव्हा आंटी अचानक हलू लागल्या आणि हळूहळू कणू लागल्या. मी हात मागे घेतला. मला भीती वाटत होती की आंटीला उगाच काहीतरी चुकीचे वाटायला नको. आंटीने माझ्याकडे बघितलं आणि म्हणाले, काय झालं, झोप येत नाही का तुला? मी म्हणालो, नाही आंटी, मला झोप येत नाही आहे. आज काय होतं आहे काही कळतच नाही आहे. आंटी म्हणाली, जास्त विचार करू नकोस, आता झोप. एवढं बोलून आंटी पुन्हा झोपी गेली आणि मी तिचे दोन्ही. नमस्कार मित्रांनो, माझे नाव मनोज आहे आणि मी 27 वर्षाचा आहे. ही गोष्ट 2 महिन्यापूर्वीची आहे. मी दिल्लीत भाड्याच्या खोलीने राहत होतो तेव्हा त्याच इमारतीच्या समोरच्या इमारतीत एक आंटी राहायला आल्या होत्या. तिचे नाव शबीना होते. तिच्या सोबत एक लहान मुलगी होती. जेव्हा मी आंटीला पहिल्यांदा पाहिले तेव्हा तिचे लग्न झालेलं असेल असं वाटले नव्हते. मी आंटीला पहिल्यांदा पाहिल्यावर माझे मन तिच्यावर मोहित झाले होते. आंटी तिच्या लहान मुलीसोबत एकटीच राहायची आणि तिचा नवरा महिन्यातून एकदा दोनदाच घरी यायचा. तर मला समजले होते की आंटीला पण हे सर्व करायचं मन होत असेल. आंटी एका दवाखान्यात नर्स म्हणून काम करत होती. रोज सकाळी ती हॉस्पिटलला जायची तेव्हा मी पण त्याच वेळेस ऑफिसला जायला निघायचो. आंटी जेव्हा घरी यायची मी सुद्धा त्याच वेळेस घरी यायचो आणि असेच बरेच दिवस चालू राहिले. आता आंटीला पण समजले होते की मी तिच्याकडे एकटक लावून बघायचो. असेच 2 महिने निघून गेले आणि आता उन्हाळ्याचे दिवस आले. आंटीने तिच्या लहान मुलीला तिच्या आजी आजोबाकडे पाठवले होते. आता आंटी घरात एकटीच राहायची. एक दिवस मी ऑफिसहून घरी येत होतो तेव्हा आंटी तिच्या दारात उभी होती. तिने मला आवाज दिला आणि म्हणाली, माझा फोन काम करीत नाही आहे, जरा बघशील का त्याला काय झालं आहे ते. मी तर खूप दिवसापासून आंटीला भेटण्याची संधी शोधत होतो. मी याआधी खूप वेळा आंटीसोबत बोललो आहे, पण प्रत्येक वेळ तिच्यासोबत कोणी तरी असायचे. तेव्हा मी आता म्हणालो, आंटी मी आत्ता कपडे बदलून येतो, मग आरामात बसून आपण बघू. मी माझ्या खोलीत आलो, कपडे बदलले, फ्रेश झालो आणि मग आंटीच्या रूमकडे निघालो. मी जाऊन बेल वाजवली आणि दार उघडताच मी आत जाऊन सोफ्यावर बसलो आणि त्याचा मोबाईल दुरुस्त करायला सुरुवात केली. काही वेळाने मी त्यांचा मोबाईल ठीक केला. इतक्यात आंटीने मला काहीतरी खायला प्यायला आणले. मी चहा पिऊ लागलो आणि आंटीला निहाळून बघू लागलो. मग आम्ही थोड्या वेळ गप्पा मारल्या. मग मी आंटीचा मोबाईल नंबरसुद्धा घेतला आणि आंटीला म्हणालो, तुम्हाला कशाची गरज पडली तर मला बिनधास्त कॉल करा. असं म्हणत मी परत माझ्या खोलीत आलो. रात्री 1च्या सुमारास आंटीने मला thanks असा मेसेज केला. तेव्हा मला समजले की माझे काम होईल. मग आम्ही दोघे एकमेकांशी बोलू लागलो. ती पण एकटी होती आणि मी पण एकटा. रात्री 2 वाजेपर्यंत आम्ही बोलत राहिलो. मग मी म्हणालो, चला आंटी झोपू आता, खूप रात्र झाली आहे. मग ती म्हणाली की मला एकटीला झोप येत नाही रे, आणि मला एकटीला खूप भीती वाटते. म्हणून मी म्हणालो, माझ्या घरी येऊन झोपा आणि सकाळी लवकर उठून निघून जा. पण मी विचार करू लागलो, जर आंटीला माझ्या घरी कोणी असं बघितलं तर उगाच गोंधळ होईल, लोक काय म्हणतील. मग आंटीच म्हणाली की एक काम कर, तू माझ्या घरी ये आणि सकाळी लवकर उठून निघून जा. थोडा वेळ विचार करून मी म्हटलं, ठीक आहे, तुम्ही दार उघडे ठेवा, मी तुमच्याबरोबर झोपायला येत आहे. मग मी तिकडे गेलो. आंटीच्या रूममध्ये एकच बेड होता, कारण तिथे ती एकटीच राहत होती. तेव्हा मी तिला म्हणालो, आंटी इथे तर एकच बेड आहे, आता कसं करायचं? पण ती म्हणली, काय हरकत नाही, बेड खूप मोठा आहे, त्यावर दोन लोक आरामात झोपतात, मग मला काय प्रॉब्लेम होऊ शकतो. मी पण त्यांच्यासोबत झोपलो. रात्रीचे साधारण 2 वाजले होते. मला झोपच येत नव्हती, कारण मी ज्याचे स्वप्न पाहत होतो ती माझ्या शेजारी झोपली होती. मी जरा धीर एकवटून हात पुढे केला तेव्हा आंटी अचानक हलू लागल्या आणि हळूहळू करू लागल्या. मी माझा हात मागे घेतला. मला भीती वाटत होती की आंटीला उगाच काहीतरी चुकीचे वाटायला नको. आंटीने माझ्याकडे बघितलं आणि म्हणाली, काय झालं, झोप येत नाही का? मी म्हणालो, नाही आंटी, मला झोप येत नाही, आज काय होते ते कळतच नाही. आंटी म्हणाली, जास्त विचार करू नको, आता झोप. एवढे बोलून आंटी पुन्हा झोपी गेली. म्हणून मी तिचे दोन्ही हात माझ्या हाताने हळूहळू त्या जागेवर घेऊन गेलो. आता अचानक आंटीने माझा हात पकडला आणि खालच्या जागेवर ठेवला आणि ती म्हणाली, आता तुझे दोन्ही बोटे आत टाक आणि हळूच आत बाहेर कर. जेव्हा आंटी मला हे सर्व सांगत होती तेव्हा तिचा आवाज पूर्णपणे बदलला होता. मी तिच्या कानात हळूच विचारले, आंटी तुम्ही जागीच आहात की काय? तर ती हळूच म्हणाली, हो. मी खुश झालो आणि रात्रभर आम्ही मग दोघांनी मिळून ते सर्व केले जे मला बरेच दिवसापासून करायचे होतं. सुमारे 4 तासाने आम्ही काम करून थकलो आणि झोपी गेलो. मग जेव्हा मी सकाळी डोळे उघडले तेव्हा दिवसाचे 11 वाजले होते आणि आंटीने माझ्यासाठी चहा तयार करून आणला होता. आंटी आज खूप खुश दिसत होती. मी तिला विचारले की रात्री तुम्हाला आनंद झाला? तर ती म्हणाली की हो, खूप छान वाटलं, आतापर्यंत माझा सर्वात छान अनुभव होता. मग काही वेळाने मी माझ्या रूममध्ये परत आलो. त्या दिवसापासून मी आणि आंटी रोज रूममध्ये काम करायला जाऊ लागलो. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि अशाच मनोरंजक रोमॅन्टिक कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.